प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या भागामध्ये आदित्य आल्यामुळे इंद्रा खूप खुश झालेली असते आणि आता इंद्रा आदित्यला आपल्या मिठीत घेते. आलं माझं लेकरू असं म्हणत ती आता त्याला मिठी मारते. सई आणि आदित्य दोघंजणं इंद्राला मिठी मारतात. मुक्ता इकडे आई एकविरेच्या आता आभार मानण्यासाठी आलेली असते. तोपर्यंत सावनी तिच्या मागे येऊन उभी राहते, म्हणजे दारात येऊन उभी राहते आणि तिथूनच ती मुक्ताला बोलायला लागते, हे बघ, तू मला बोलवलंस म्हणून मी काही आलेली नाही आहे, मी मला वाटलं ना म्हणून आलेली आहे. तुला वाटेल की तुझ्या धमक्यांना घाबरून मी या सगळ्यामध्ये इथे आली आहे, पण आत्तापर्यंत सावनीला घाबरवेल अशी धमकीच नाही आहे. लक्षात ठेव, मला वाटलं म्हणून मी इथे आले. यावरती मुक्ता म्हणते, हो बरं झालं तुम्ही आलात ते, शेवटी माझ्या सई माऊच्या आई आहात ना तुम्ही, तुम्ही इकडे आलात ते एका प्रकारे बरंच झालं, पण मी लकीला पाठवलं होतं ना तुम्हाला आणण्यासाठी, मग तुम्हाला त्रास करून येण्याची काय गरज होती, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये तिच्याशी आता बोलत असते. त्यावरती आता मात्र इकडे सागर येतो आणि ही ही बाई इकडे काय आलेली आहे करायला, या बाईला इकडे कुणी बोलवलंय, आत्ताच्या आत्ता हिला इथून निघून सांग जायला सांगा मुक्ता, मला ही बाई इथे आलेली चालणार नाही. मुक्ता म्हणते, असं काय करताय, आज आपल्या सई माऊचा बड्डे आहे, सई माऊच्या बड्डेच्या दिवशी आता जर आपण तिच्याच आईला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे इग्नोर केलं तर चालेल का, आपल्या सई माऊला ते आवडेल का, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्या सई माऊची आई इकडे येणार. यावरती आता इकडे सागर म्हणतो, मुक्ता काय करताय तुम्ही, त्यावरती मुक्ता म्हणते, राहू दे ना सागर, राहू दे, हिला येऊ दे आतमध्ये. असं म्हटल्यावरती सागर चिडतो आणि तो आतमध्ये निघून जातो. त्यावरती सावनी म्हणते, तुला काय वाटलं, तुला काय वाटलं की मी तुझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलेली आहे, जोपर्यंत इकडे आदित्य येणार तोपर्यंत मी या घरात येतच राहणार, कोणत्याही प्रकारे तू काहीही चिंता करू नकोस, कारण कारण या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी येणार म्हणजे येणारच, माझ्या आदित्य जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत. मुक्ता सांगते, बरोबर आहे ना, आदित्य आहे तर आदित्य आणि सई या दोघांच्या आईला इकडे येण्याचं परवानगी मिळणारच आहे ना, तुम्ही कशाला काळजी करताय, या की. पण इकडे सावनीच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन असतो ज्याची मुक्ताला कल्पना सुद्धा नसते. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला चला चला आपण छानपैकी केक कटिंग करायचं आहे. त्यावेळेला आता सावनी धावत धावत येते, सई माय बेबी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. इंद्राला आता इकडे सावनीचं येणं अजिबात आवडलेलं नसतं. कोमल, स्वाती, मिहीर सगळेजण एकमेकांकडे पाहायला लागतात आणि ही इकडे का आलेली आहे, आता इकडे येण्याचं हिचं काम तरी काय, अशा पद्धतीमध्ये तिच्याकडे पाहायला लागतात. सगळ्यांना खूपच राग आलेला असतो. तोपर्यंत आता इकडे सावनी सांगायला लागते, माय बेबी सई, तुझा बर्थडे आहे ना, चल आपण खूप सारे फोटो काढूया, तुझे आणि आदित्यदादाचे मी फोटो क्लिक करते, असं म्हणत मोबाईल घेऊन ती आता या सगळ्यामध्ये फोटो काढण्यासाठी तयार होत असते. फोटो काढत असताना आता इकडे ती सगळ्यांना चला चला स्माईल हे करत असते. त्यावरती आता सई म्हणायला लागते, मुक्ताई तू पण ये ना, तुझ्यासोबत सुद्धा मला फोटो काढायचा आहे. पप्पा आणि मुक्ताई तुम्ही दोघं जण माझ्या दोन बाजूला उभे राहा आणि माझ्यासोबत फोटो काढा. आता सावनी या सगळ्यामध्ये खो घालणार किंवा सावनी या सगळ्यामध्ये आता काहीतरी बोलणार, तितक्यातच मुद्दाम मुद्दामच तिकडे स्वाती येते आणि ट्रेमधलं सगळं सगळं आता तिथे सांडवून टाकते. सांडवल्यावरती सावनीची साडी पूर्णपणे खराब होते. सावनीची साडी खराब झाल्यावरती ती सांगते, अरे अरे सॉरी सॉरी, म्हणजे आता माझं लक्ष नव्हतं, माझं लक्षच नव्हतं की तुला या सगळ्यामध्ये साडी खराब झाली किंवा तू इथे आहेस ते, मला माफ करा, मला खरंच माफ कर, मी ना इथे चुकूनच सांडलं हे सगळं. तू एक काम कर ना, सईचं बाथरूम आहे की नाही, त्या सईच्या बाथरूममध्ये जा आणि सईच्या बाथरूममध्ये जाऊन तू तिकडे आता चेंज करून घे, जा लवकरात लवकर, असं म्हणत ती सावनीला चेंज करण्यासाठी सईच्या बाथरूममध्ये घेऊन जाते. चिडलेली सावनी, तू हे सगळं मुद्दाम केलंस ना स्वाती, मला कपडे घाण करण्यासाठी केलंस ना? स्वाती म्हणते, मुद्दाम कसं करेन, अगं मी हे घेऊन चालले होते सावनी आणि त्यावेळेला माझा तोल गेला, नेमकी तू समोर होतीस आणि हे सगळं सांडलं, चल ना मी तुला घेऊन जाते ना सईच्या वॉशरूममध्ये, असं म्हणत स्वाती आता इकडे तिला सईच्या वॉशरूममध्ये घेऊन जाते. आणि आता सईच्या वॉशरूममध्ये घेऊन गेल्यावरती स्वातीची युक्ती आता असते, जोपर्यंत ती या सगळ्यामध्ये हातपाय धुत असते, तिची साडी चेंज साडी वॉश करत असते, तोपर्यंत मोठी युक्ती करत आता इकडे स्वातीने वॉशरूमचं दारच बंद करून टाकलेलं असतं, जेणेकरून आता व्यवस्थितपणे पार्टी होईल आणि या पार्टीमध्ये हिची अजिबात एंट्री होणार नाही, हा आता हेतू असतो इकडे स्वातीचा. मग सईच्या वॉशरूममध्ये तिला बंद करून स्वाती तिकडून निघून जाते. ज्या वेळेला स्वाती बाहेर येते तोपर्यंत इकडे आता चिडलेली सावनी विचार करत असते, नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा सावनी चिडू नको, स्वतःला काम ठेव, एकदम काम ठेव, काळजी करू नकोस, या लोकांना काहीही झालं तरीसुद्धा धडा शिकवण्यासाठी मीच तर इकडे येणार आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुला शांत राहायचं आहे, यांना त्रास द्यायचा असेल तर तुला काम राहायला लागेल, असं म्हणत सावनी आता वॉशरूममधून बाहेर येत असते. पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की वॉशरूमचं दार तर बंद आहे. अरे बापरे, कसं वॉशरूमचं दार बंद झालं, हे काय झालं, उघडा दार उघडा, असं म्हणत ती मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. तोपर्यंत इकडे आता सईचं केक कटिंग चालू असतं.
सई छानपैकी केक कापत असते आणि सगळेजण त्या केकचं कौतुक करत असतात. मुक्ताने बनवलेला केक एकदम भारी दिसत असतो. मग सई केक कट करते त्यावेळेला इकडे आता स्वाती इंद्राच्या येऊन कानात ही गोष्ट सांगते की मी सावनीला सईच्या आपल्या वॉशरूममध्ये बंद करून ठेवले, तर ना त्यामुळे आपण ना आता ती बाहेर येणार नाही याची काहीतरी काळजी करूया. यावरती मग आता सांगायला लागते इंद्रा, ए लकी जरा गाणं लाव, गाणं मोठ्याने गाणं लाव, जेणेकरून आपल्याला या गाण्याचा आता एन्जॉय करता येईल, असं म्हणत ती मुद्दाम मुद्दामच या सगळ्यामध्ये आता गाणं मोठ्या मोठ्याने लावायला सांगते, जेणेकरून जेणेकरून आता सावनी ओरडती आहे रूममधून, ही गोष्ट कोणालाही ऐकू येऊ नये. मग काय मोठ्या मोठ्याने गाणं लावल्यावरती सावनीचा आरडाओरडा या सगळ्यामध्ये अजिबात ऐकू येत नसतो. मग काय छानपैकी केक कटिंग होतं. आता इकडे सा छोटी सई सगळ्यांना केक भरवते, सगळ्या मित्रांना केक देते आणि आता आदित्य तिला गिफ्टसुद्धा देतो. सगळेजण केक खात असताना एक छोटी मुलगी म्हणते, वा सई, अगं तुझ्या बर्थडेचा केक किती छान बनलेला आहे, केक खूपच सुंदर झालाय, कुणी बनवलाय हा केक? यावरती सई सांगायला लागते, माहितीये का माझ्या मुक्ताईने हा केक बनवलेला आहे. यावरती आता इकडे आदित्य म्हणतो, खरं सांगू का तर मी या सगळ्यामध्ये आत्ता हा केक पाहिला ना तर मला विश्वास सुद्धा बसला नसता की हा केक आता बनवायला सांगित बनवलेला घरी आहे मुक्ता आंटीने. मला तर हा केक खूप रेडीमेडच वाटला, खरंच मुक्ताईने खूप छान केक बनवलेला आहे, असं म्हणत आता इकडे तो खूपच खुश होतो. सगळेजण आता मुक्ताकडे पाहत असतात. त्यावेळेला सई म्हणते, हो ना, माझी मुक्ताई आहेच तशी, माझ्या मुक्ताईने या सगळ्यामध्ये छान केक बनवलाय. तोपर्यंत मुक्ता सगळ्यांना वेफर्स देण्यासाठी आता किचनमध्ये येते. जेव्हा मुक्ता किचनमध्ये येते त्यावेळेला आता सांगायला लागतो लकी, हे बघा आपल्याला या सगळ्यामध्ये छानपैकी आता आपल्याला गेम खेळायचं, मी जी गोष्ट तुम्हाला सांगेन ना ती गोष्ट तुम्हाला उचलून आणायची आहे. त्यावरती आता मात्र इकडे सगळी मुलं सांगायला लागतात, हो लकी काका, तू जे काही सांगशील ना ते करायला आम्ही तयार आहोत, असं म्हणत मग आता लकीला या सगळ्यामध्ये सगळेजण आता सांगायला लागतात, काय आणायचंय लकी काका? त्यावरती लकी सांगतो, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे वेफर्स, तुम्ही वेफर्स आणायचे आहेत किंवा वेफर्सला हात लावायचा आहे, असं म्हटल्यावरती धावत पळत सगळी मुलं वेफर्स आणण्यासाठी आता तिकडे निघून जातात. इकडे सावनी, तोपर्यंत मला कोण सोडवेल, कुणी मला इकडे अडकवलं, नाही नाही या कोळी कुटुंबाला मी सोडणारच नाहीये, मला इकडे हे करण्यासाठी यांनी हा प्लॅन केला आहे, उघडा दार उघडा. आता वेफर्स म्हटल्यावरती मुक्ता वेफर्स काढत असते तर मुलं त्या मुक-, मुक्ताला वेफर्स काढूच न देता ताबडतोब त्याच्यावरती हल्लाबोल करतात. हल्लाबोल करत आता सगळेच जण यामध्ये आता मात्र हे करायला लागतात. मग काय, सगळेजण वेफर्स खायला लागतात. इकडे तोपर्यंत सागर आता सईच्या रूममध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला सा इकडे स्वातीच्या लक्षात येतं, अरे बापरे, सागर तर सईच्या रूममध्ये चाललाय. मग काय, धावत पळत ती आता येते आणि दादूस दादूस तू हे उघडू नकोस ना वॉशरूम. सागर म्हणतो, का ग, काय झालं स्वाती? स्वाती सांगते, खरं सांगू का तर मी इकडे ना सावनीला बंद करून ठेवलंय. म्हणजे सावनी आहे ना ती या सगळ्यामध्ये उगाचच सगळ्यांना त्रास देते आहे. काहीही झालं तरीसुद्धा सावनी इथे येऊन पार्टी स्पॉईल करते. म्हणून मला असं वाटलं की आपण आपण या सगळ्यामध्ये सावनीला पुन्हा एकदा लॉक करून ठेवूया. असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, हे उत्तम केलंस, बरं झालं, या गोष्टी केल्यास ना त्या गोष्टी मला आता आवडल्या. असू दे सावनीला, म्हणजे उगाच कॉम्प इकडे बाहेर सगळंच आनंदाचं वातावरण आहे आणि आता ती ती या सगळ्यामध्ये हे स्पॉईल करण्याचा प्रयत्न करते आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता बरं झालं तू जे काही केलंस ते अगदी उत्तम झालेलं आहे. असं म्हणत आता इकडे सागर पण खूप खुश होतो. ओरडू दे हिला, जे काही ओरडायचंय ते ओरडू दे, आपण या सगळ्यामध्ये छानपैकी आता एन्जॉय करूया. असं म्हणत सागर सांगतो, राहू दे, चल बाहेर जाऊया. दोघंही जण आता सावनीला त्या रूममध्ये बंद करून तिकडून बाहेर येतात. इंद्राला, स्वातीला, लकीला, सागरला सगळ्यांना माहिती असतं की ही गोष्ट घडले. फक्त घरामध्ये कोमल, मिहीर आणि इकडे मुक्ता या तिघांना ही गोष्ट माहिती नसते की काय झालंय ते. असं आता तिघजणच हे असतात, पण इकडे सावनी चिडलेली असते. का नाही दार उघडत अजून, का नाही अजून दार उघडत, काय चाललंय हे सगळं, मला का इकडे अडकवून ठेवलंय, असं म्हणत तिचा आरडाओरडा चालू असतं. इकडे मुक्ता सगळ्यांना केक, वेफर्स आणि हे देत असते. सगळी मुलं मुक्ताच्या केकचं कौतुक करत असतात आणि आता एक मुलगी सांगायला लागते, मुक्ता आंटी हा तीन लेअरचा केक आहे ना तो तुम्ही बनवलात असं आम्हाला वाटतच नाहीये. यावरती सई सांगते, माझी मुक्ताई बेस्ट आहे, माझ्यासाठी माझी मुक्ताई काही काहीही करू शकते. असं म्हणत सई आपल्या मुक्ताईचं कौतुक करत असते. तोपर्यंत आदित्य म्हणतो, हो खरंच आहे, सईची मुक्ताई सईसाठी काहीही करू शकते, खरंच खूपच छान केक बनवलेला आहे. असं म्हणत सगळेच जण केकचं कौतुक करायला लागतात. तोपर्यंत आता इकडे मिहीर म्हणतो, खरंच ग वहिनी किती सुंदर केक बनवलायस, म्हणजे रेडीमेड केक मिळतो त्याला तर ही अशी टेस्टच असत नाही, दिसायला अगदी रेडीमेड सारखा पण टेस्ट टेस्ट त्याच्यापेक्षा खूप भारी. असं म्हणत सगळेजण कौतुक करत असतात. इंद्रा सांगते, तर काय, मिनी तर जेव्हापासून केक पाहिलाय ना तेव्हापासून कधी एकदा केक कट होतोय आणि कधी मिनी खाते असं मला झालं होतं, माहिती आहे का. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेच जण कौतुक करायला लागतात केकचं आणि इंद्रासुद्धा छानपैकी केक खात असते. तोपर्यंत आता इकडे सगळ्यांची केक एन्जॉय करणं चालू असतं. मग सागरसुद्धा केकचा एक तुकडा घेतो आणि मुक्ताच्या तोंडामध्ये केकचा तुकडा भरवतो आणि तो मुक्ताला सांगायला लागतो, माझ्या सईच्या गोड आईसाठी सुद्धा हा स्पेशल केक, असं म्हणत तो केक मुक्ताला भरवतो. त्यावरती मुक्ता सुद्धा सागरला केक भरवते आणि माझ्या सईच्या स्पेशल बाबांसाठी स्पेशल केक असं म्हणत दोघं जण एकमेकांना केक भरवत असतात. दोघंही जण छानपैकी आता एन्जॉय करत असतात. हे सगळं चालू असताना तिकडे आता मुक्ता सईच्या रूममध्ये जायला निघते हात धुण्यासाठी. त्यावरती स्वाती म्हणते, मुक्ता कुठे चाललीस, जायची काही गरज नाहीये, हे घे हा टिश्यू घे, हा टिश्यू घे आणि इथल्या इथे हात पुस. यावरती मुक्ता म्हणते, thank you स्वातीताई. आता मुक्ताला माहितीच नसतं की ती हा टिश्यू घेऊन का आलेली आहे. म्हणजे सावनी त्या रूममध्ये आता बंद करून ठेवले सावनीला, हे आपल्याला समजू नये यासाठी हा टिश्यू आलाय हे तिला माहितीच नसतं. तोपर्यंत आता सगळेजण केक खात असतात आणि आता एन्जॉय करत असतात. सागर म्हणत असतो, बरं झालं स्वातीने या सगळ्यामध्ये तिला आता आतमध्ये अडकवून ठेवले, जेणेकरून निदान निदान आता हे सुद्धा म्हणजे आपल्याला एन्जॉय करता येते, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता सई आणि तिचे मित्रमैत्रिणी आता एकमेकांना गिफ्ट एक्सचेंज करत असतात. सईला ते गिफ्ट देत असतात, सई त्यांना रिटर्नचं गिफ्ट देत असते. हे सगळं चालू असताना आता मात्र सगळेजण एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला सई आता स्पेशल गिफ्ट जे आदित्यदादासाठी आणलेलं असतं ते आदित्यदादासाठीचं गिफ्ट घेऊन येते आणि आदिदादा मी तुझ्यासाठी हे गिफ्ट आणले बघ बरं. यावरती आदित्य म्हणतो, thank you Sai माऊ, असं म्हणत तो सईच्या हातून आता गिफ्ट घेतो आणि सईचे खूप खूप आभार सुद्धा मानतो. सईचे आभार मानत तो आता ते गिफ्ट एक्सेप्ट करतो. इकडे तोपर्यंत मुक्ता आणि सागर दोघं जण खूप खुश असतात. त्यावेळेला मुक्ता सांगते, सागर अहो सावनी सावनी कुठे आहे म्हणजे, आणि सावनी या घरात असताना आपलं हे छानपैकी एन्जॉय होतंय, हे कसं काय शक्य आहे? सावनीने या सगळ्यामध्ये आता आपली ही पार्टी व्यवस्थितपणे एन्जॉय होऊ दिली, मला तर काही कळतच नाहीये हे कसं काय शक्य झालं. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, जाऊ दे ना, झाली ना पार्टी चांगली, तुम्हाला काय करायचंय? ती इकडे असल्यावरती उगाचच उगाचच पार्टीचा बट्ट्याबोळ होण्यापेक्षा पार्टी एन्जॉय होणं महत्त्वाचं, असं म्हणत आता सागर खूप खुश असतो की पार्टी नीटपणे झाली. त्याच वेळेला इकडे आता हिची आरडाओरडा चालूच असतो, दार उघडा, का मला अडकवलंय, का मला अडकवलंय. तोपर्यंत कोमलला ही गोष्ट माहीत नसते, म्हणून कोमल तिकडे येते आणि आता पटकन वॉशरूमचं दार उघडून ती आत जाण्यासाठी निघते. तोपर्यंत सावनी बाहेर पडते. सावनी बाहेर पडते आणि मी तुम्हाला सोडणार नाहीये, मला या सगळ्यामध्ये त्रास देण्यासाठी तुम्ही हे सगळं केलं ना, आता मी एकेकाची अशी खबरबात घेते ना, असं म्हणत सावनी आता तडक बाहेर यायला निघते. ज्या वेळेला सावनी बाहेर येते त्यावेळेला पार्टीतली मुलं बिलं गेलेली असतात, त्यामुळे हिचे तमाशे बघायला किमान किमान मुलं तरी इकडे नसतात. तोपर्यंत इंदिरा म्हणते, ए लाव रे डीजे, नाचूया चला, असं म्हणत सगळे नाचत असताना तिकडे सावनी येते. सावनी येते आणि काय चाललंय मुक्ता, हा सगळा तुझा प्लॅन होता ना, तूच या सगळ्यांना प्लॅनमध्ये सामील करून घेतलंस आणि मला अडकवण्याचा प्रयत्न केलास ना. मुक्ता तुझे छक्के पंजे मला चांगले माहिती आहेत. मुक्ता म्हणते काय बोलताय तुम्ही, मी आणि मी काय केलं? त्यावरती आता इकडे सावनी म्हणते तू आता ततपप करत काही बसू नकोस, तूच हे सगळं केलेलं आहेस. तू मला रूममध्ये डांबण्यासाठी या लोकांना सांगितलंस ना, या लोकांना रूममध्ये डांबण्यासाठी सांगून तू हे सगळं केलेलं आहेस ना, ते काही नाही. आता मात्र मी तुला सोडणारच नाहीये, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. हे बघ, बघितलंस आदित्य, मला त्रास देण्यासाठी या लोकांनी काय केलंय ते, मला त्रास व्हावा म्हणून म्हणून या लोकांनी मला तिकडे आत डांबून ठेवलं. स्वाती म्हणते काय बोलतेस तू, कुठच्या कुठे डांबून ठेवलं होतं, बोल बरं कुठे होतीस तू? असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी सांगते मी सईच्या रूममध्ये होते, बाथरूममध्ये अडकलेले होते, तूच तूच केलंस ना हे सगळं. यावरती आता आता इकडे स्वाती सांगायला लागते अगं मम्मी तुला मी कालच बोलले होते ना की सईच्या वॉशरूमचं दार लागत नाहीये, अगं तेच मी तुला सांगत होते, मी सईच्या रूममध्ये काल अडकले होते बघ. अगं सावनी असं काही नाहीये, मी सईच्या रूममध्ये गेले होते काल वॉशरूमला, तर काल मी सुद्धा सईच्या रूममध्ये वॉशरूमच्या इथे अडकले होते. सईच्या रूमचं वॉशरूम आहे ना थोडंसं बिघडलंय, प्लंबरला आम्हाला बोलवायचं आहे, ते आपोआपच लॉक होतं, हेच तुला मला सांगायचं आहे. अगं कोणी तुला मुद्दाम नाही अडकवलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते काय? यावरती सावनी सांगते तुम्ही काही बोलू नका, अजिबात काही बोलू नका, तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं आहेत ना. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते मला याच्याबद्दल खरंच काही माहीत नाही, काय झालं स्वातीताई? स्वाती सांगते अगं खरंच लॉक ते बंद होतं. यावरती मुक्ता म्हणते अहो असेल मग ते लॉक बंद होत. यावरती इकडे आता सांगायला लागते सावनी तुम्ही काय मला मूर्ख समजता का? मला मूर्ख समजून या सगळ्यात मला मूर्खात काढण्याचा प्रयत्न करताय? खबरदार खबरदार, मी काही मूर्ख नाहीये की तुम्ही काहीही मला सांगावं आणि मी काहीही ऐकावं. ते बघितलंस आदित्य, ज्या घरात आपली काही किंमत नसते ना त्या घरात आपण अजिबात यायचं नसतं. चल आत्ताच्या आत्ता आपण इकडून निघून जाऊया. असं म्हटल्यावरती आदित्य काही बोलणार पण ती त्याला काही बोलायला देतच नसते. चल आत्ताच्या आत्ता आपल्याला इकडून निघून जायचंय असा आरडाओरडा करायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता ती सांगायला लागते बघितलंस या लोकांना तुझी काय किंमत आहे ती, तू या घरामध्ये राहावं असं जर का यांना वाटलं असतं तर कदाचित यांनी तुला थांबवलं असतं, पण एक गोष्ट लक्षात घे, ज्या ठिकाणी आपल्याला मान पान नसतो ना त्या ठिकाणी आपण अजिबात थांबायचं नाही. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता मी इथे एक क्षण थांबणार नाही आणि तुला पण थांबू देणार नाही. चल आत्ताच्या आत्ता. स्वाती म्हणते असं काय करतेस, अगं सावनी थांब ना. यावरती सावनी म्हणते बाद झालं, आता मी तुझं काही ऐकणार नाहीये असं म्हणत ती आता बाजूला असलेला एक काचेची वस्तू असते, ती काचेची वस्तू घेते आणि जोरात खाली आपटते. सगळ्या काचा अस्ताव्यस्त व्हायला लागतात. सगळेच जण इकडे तिकडे पाहायला लागतात, कानामध्ये बोटं घालतात. सावनीने हे प्रकार केल्यामुळे आता मात्र काचा अस्ताव्यस्त पडतात आणि ती आदित्यला घेऊन निघते. यावरती मग आता मुक्ता म्हणते, काय करताय सावनी? अहो आदित्यच्या पायाला काचा लागतील ना, तुमचं चाललंय काय? असं म्हणत मुक्ता तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण ऐकेल तर ती सावनी कसली? सावनी ऐकायला तयार नसते. बाजूला हो मुक्ता, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये. माझ्या आदित्यला माझ्यापासून तोडण्यासाठी तुम्ही हे सगळं केलं ना, आधी चल. यावरती मुक्ता म्हणते, थांबा अहो तिकडे काचा आहेत. पण आता थांबायला तयार नसते सावनी. ती आदित्यचा हात धरते आणि पुन्हा जर माझ्या वाटेला गेलात तर खबरदार असं म्हणत ती आदित्यला घेऊन आता फरफटत निघते. तोपर्यंत मुक्ता आता इकडेच काचा आहेत काचा आहेत असं बोलण्याचा प्रयत्न करते. आदित्य गेल्यामुळे सई आता आदिदादा आदिदादा असं म्हणत त्याच्या मागोमाग फिरते, पण त्याच वेळेला तिचा पाय काचेवरती पडणार तर मुक्ता तिचा पाय आता आपल्या हातावरती घेते. पाय हातावरती घेऊन आता तिच्या हाताला काच लागते. मग सागर तिच्या हाताची काच काढतो आणि मुक्ता काय चाललंय तुमचं, स्वतःला किती त्रास करून घ्याल असं म्हणत तो मुक्ताला थांबवण्याचा प्रयत्न करायला लागतो. पण या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्ता काही थांबत नाही, ती पुन्हा एकदा आपल्या हाताला बाजूला करते. मग सागर तिच्या हाताची काच काढतो. काच काढून झाल्यावरती आता इकडे इंद्रा चिडते आणि ही सावनी आहे ना, ही सावनी आपल्याला लागलेली पनवती आहे पनवती. ही सावनी तिच्या आयुष्यात कधी सुधारणार नाही. माझ्या घरात जरा काही चांगल्या गोष्टी होत असतील ना तर ही सावनी वाट लावायला येणार असं म्हणत आता मात्र इकडे आदित्यला घेऊन गेल्यामुळे सगळेच जण हादरतात. मग मात्र मुक्ता खूप मोठी युक्ती करते, काहीही झालं तरीसुद्धा आता आदित्यची कस्टडी मिळवायचीच हा तिचा प्रयत्न असतो आणि वकिलांना सांगून तिने पेपर पण तयार केलेले असतात. वकिलांचे पेपर घेऊन ती सावनीकडे येते. सावनी चिडते आणि हे कसले पेपर, मला हे पेपर वगैरे काही बघायचे नाही आहेत. यावरती मुक्ता सांगते, आदित्यच्या कस्टडीचे पेपर आहेत, काहीही झालं तरीसुद्धा आम्ही आदित्यची कस्टडी ही आमच्याकडे घेतोय, एक गोष्ट लक्षात ठेवा. सावनी ते पेपर फाडून टाकते. त्यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही कितीही पेपर फाडलेत ना तरी सावनी या सगळ्यामध्ये आदित्यची कस्टडी ही आमच्याकडेच येणार, आमच्या वकिलांशी आमचं बोलणं झालंय. आता असं म्हटल्यावरती सावनी म्हणते खबरदार. त्यावरती मुक्ता म्हणते काय हे पेपर बघा ना, याच्यामध्ये आदित्यच्या कस्टडी आम्हाला मिळण्यासाठी आम्ही अपील केलेलं आहे आणि ते अपील यशस्वी होणार. आता इकडे चिडलेली सावनी हात उगारते. मुक्ता तिचा हात घेते आणि खबरदार, पुन्हा माझ्या वाटेला गेलात तर याद राखा. यावरती सागर म्हणतो, यावेळेला तुझी कोणतीही गोष्ट आम्ही चालू देणार नाही, काहीही झालं तरी आदित्य आमच्याकडे येणारच.